धानाची शेती वगळून निदान 5 एकर असेल तर एक तरी एकर भाजीपाल्याची शेती करावा. भाजीपाल्याची शेती आधुनिक तंत्रज्ञानाने करावे. मी सुरुवात अर्धा एकरपासून केली, पण 3.5 एकर आत्ता आहे. या 3.5 एकरामध्ये माझी 10 लाखाची उलाढाल आहे.
हे आहेत भंडारा जिल्ह्यातील खोलमारा येथील प्रगतिशील शेतकरी अमृत मदनकर. कधी अस्मानी तर कधी सुलतानी संकटांना तोंड देत त्यांना पारंपरिक धानाची शेती करावी लागत होती. या शेतीत नफा कमी आणि उत्पादन खर्च जास्त यायचा. या परिस्थितीने तिळमात्रही खचून न जाता कृषी विभागाचा सल्ला घेत त्यांनी पारंपरिक धान शेतीला फाटा दिला. 3 एकर शेतीत आधुनिक पद्धतीने कारल्याची लागवड करीत एका वर्षात तब्बल 10 लाख रुपयांचे उत्पन्न घेण्याचा बहुमान त्यांनी मिळवला. इतकेच नव्हे तर कारल्यासोबत काकडी, वाल्याच्या शेंगा, चंदन, गाजर आणि इत्यादी पालेभाज्यांचे उत्पन्न देखील त्यांनी घेतले. त्यांच्या कार्याची दखल घेत सरकारने प्रगतिशील शेतकरी म्हणून त्यांचा गौरव सुद्धा केलाय.
तर पारंपरिक धानाची शेती करत असताना मला परवडत नव्हती आणि नव्हती परवडत, त्याच्यामुळे मी भाजीपाल्याकडे वळलो. मग भाजीपाल्याकडे या अशा पद्धतीने वळलो, पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेती करायची. तर मग आधुनिक शेती कशी करायची हा प्रश्न आला. तर मग तत्कालीन कृषी अधिकारी पात्रीकर सर, किशोर पात्रीकर हे मला मिळाले आणि त्यांनी मला सजेस्ट केला की आपण आधुनिक शेती कशी करायची. तर मग ड्रीप लावायला लावल्या, शासनाचे अनुदान जे आहे ते पण मिळाले आणि ड्रीपच्या माध्यमातून मी जे शेती करत आहे त्यामध्ये मला नगदी पिकाकडे वळावं लागले आणि या नगदी पिकामुळे माझ्या जीवनात बदल घडत आला. आणि हा बदल असा घडला की मी लाखो रुपये पाहू शकत नव्हतो. त्यावेळी मला 3.5 एकरामध्ये आता मी सुरुवात अर्धा एकरपासून केली, पण 3.5 एकर आत्ता आहे. या 3.5 एकरामध्ये माझी 10 लाखाची उलाढाल आहे आणि 10 लाखापैकी अर्धा खर्च तर 5 लाख रुपये मला वार्षिक नफा होत आहे. आणि त्याच्यामुळे मी शेतकरी बंधूंना सांगेन की आपण खरंच भाजीपाल्याची शेती करावी.
तर कडू कारल्याने अमृत यांच्या जीवनात गोडवा निर्माण केलाय. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड दिल्यास आपल्या आयुष्यात समृद्धी येऊ शकते, ही प्रेरणादायी पायवाट या आदर्श शेतकऱ्याने निर्माण केली आहे.
तर शेतकरी बांधवांना मी हेच सांगेन की आपण धानाची शेती वगळून निदान 5 एकर असेल तर एक तरी एकर भाजीपाल्याची शेती करावा आणि ती ड्रीप आणि मल्चिंगची करावा. कारण ड्रीपचे असे फायदे आहे, जेव्हा म्हणाल तेव्हा पाणी, जेव्हा पाहिजे तेव्हा खते आणि निंदनाचा जो खर्च आहे आपला त्याच्यावरच जास्त खर्च होत आहे आणि तो खर्च वाचवण्यासाठी आपल्याला मल्चिंग लावता आली आहे. आणि ह्या मल्चिंगमुळे आपला वापसा पण असते, कमी पाणी लागते आणि पीक जोमदार असते. त्याच्यामुळे आपल्याला 20% उत्पन्नात भर पडते. आणि म्हणून शेतकरी बंधूंना असं मी सांगेन की त्यांनी भाजीपाल्याची शेती आधुनिक तंत्रज्ञानाने करावे.